इलेक्शनच्या दरम्यान मी असं म्हणेन की पश्चिम महाराष्ट्र लक्षात घेता पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि खानदेश हा लक्षात घेता इथेनॉलची असणारी पॉलिसी या ठिकाणी बदललेली आहे इचलकरंजीच्या सभेमध्ये इथेनॉल हा एक प्रॉडक्ट आहे मेन प्रॉडक्ट होण्याची पॉसिबिलिटी आहे साखर कारखान्याच्यामध्ये आणि त्याचा उसाचा धर, दर दर ठरवत असताना तो घेतला जात नाही मग शेतकरी संघटना असतील शेतकरी नेते असतील किंवा कारखान्याचे चेअरमन असतील यांनी या कोणीही असताना तो उचललेला नाही आणि म्हणून त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही असणारा उचलला आणि त्याचा परिणाम आपल्याला सर त्या ठिकाणी दिसायला लागला की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऑल ऑफ अ सडन आम्हाला असणारं एक्सेप्टेबिलिटी ज्याला आपण म्हणतो ही फार मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आणि त्यामुळे मॉरल कोड ऑफ कंडक्ट असतानाही केंद्र शासनाने त्याचं उल्लंघन केलं आणि मॉलेसिस आणि मॉलेसिस म्हणून येणारा इथनॉल याच्यावरचं असणारं बॅन उठवले अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे एथॉनॉल आता आम्ही असं एथॉनॉल निर्माण होऊ एथॉनॉल हे असणारं पेट्रोल आणि डिझेलमध्ये वीस टक्के मिक्सिंग करण्याची असणारी परमिशन ही काही वर्षापूर्वी त्या ठिकाणी देण्यात आली होती परंतु साखरेचं उत्पादन कमी होईल या नावाखाली इथेनॉल हा फक्त काहीच जणांना मॅन्युफॅक्चर करण्यासाठी परमिशन देण्यात आली होती त्या सगळ्या ह्याचा असणारं राजकारण आम्ही असणारं इचलकरंजीच्या प्रेस कॉन्फरन्स आणि जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी मांडल्यानंतर त्याचा परिणाम आता दिसायला लागला आहे आणि ज्या प्रमाणात आम्हाला असणारा पाठिंबा हा विदर्भात आणि मराठवाड्यात सेकंड फेजमध्ये आणि फर्स्ट फेजमध्ये मिळाला आहे त्याच पद्धतीचा असणारा पाठिंबा हा आम्हाला आता असणारा पश्चिम महाराष्ट्र खानदेश याही भागामध्ये मिळतोय अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये एकट्या सातारा जिल्ह्यामध्ये सेहेचाळीस हजा, हजार हजार रिटायर्ड सोल्जर मतदार आहेत त्या रिटायर्ड सोल्जर्सच्या सैनिक बोर्ड जे आहे त्यांनी असणारा बैठक घेऊन आपण असणारा एक सैनिक उभा करावा असं सगळं केल्यानंतरही त्यांना विचारणा केली की के आपण आम्हाला सर सपोर्ट करणार का पक्षावरती उभं करणार का आम्ही असणारा त्यांना होय म्हणालो आणि रिटायर्ड सोल्जर्सचा असणारा उमेदवार हा आम्ही असणारा साताऱ्यामध्ये उभा केला आहे अशी परिस्थिती आहे याच्यावरूनच जो वंचित आहे सर्वच परीने जो वंचित आहे त्याचा आता वंचित बहुजन आघाडी अट्रॅक्ट होते आहे अशी असणारी परिस्थिती आहे मुंबईमध्ये सुद्धा दोन दिवसामध्ये आम्ही असताना आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करणार आहोत मी असं म्हणेन काँग्रेस पक्षाने वर्षा गायकवाड यांना असणारं उभं केलेलं आहे त्यांचा आमदारकीचा मतदारसंघ सोडून त्यांना उभं आलेला आहे त्याच्यामुळे आम्ही असा नेहमी म्हणतो की बळीचा बकरा अशी आपली फीज आहे परंतु वर्षा गायकवाडांच्या संदर्भात आपल्याला म्हणावं लागेल की बलिका बकरी असा असताना त्या ठिकाणी काँग्रेसकडून दिलेला आहे त्या मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे माजी काँग्रेस अध्यक्ष बाई जगताप हे त्या मतदारसंघामध्ये राहतात काँग्रेस पक्षामध्ये काय चाललंय याची असल्याची कोणालाच कल्पना नाही माहिती नाही असे एकंदरीत दिसते बाई सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या इच्छुक होते असे माझी माहिती आहे परंतु त्यांना डावलून बाहेरतून असणारे उमेदवार त्या ठिकाणी आलेले आहेत काँग्रेसशी असणारी ही जी खेळी आहे या खेळीचा असणारा ह्या खेळीचा असणारा मी असं म्हणेन की बऱ्याच मोठ्या प्रमाणात असताना आम्हाला फायदा त्याच्यामधला मिळतो अशी परिस्थिती आहे जे नांदेडमध्ये सुद्धा चव्हाण हे ग्रस्त म्हणून अतिशय चांगले आहेत माणूस किल्लं धरून वागणारे आहेत परंतु मेडिकली अशा स्थितीत नाही की ते इलेक्शन लढू शकतात आणि म्हणून आमचं असणारे आमच्या असणारे पक्षाचे जे उमेदवार आहेत अविनाश भोसेकर यांना त्या यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याचा असणारा फायदा मिळाला अशी परिस्थिती असे अनेक मतदारसंघ आहेत की मी त्या ठिकाणी दाखवू शकतो दुसरं जे अजून कोणी ॲनालिसिस केलेलं नाही आणि आता माल ते ओपन करायला हरकत नाही असं मी त्या ठिकाणी म्हणतो आहे की ज्याचा आम्हाला सर्व प्रचंड मोठ्या प्रमाणात बेनिफिट मिळालेला आहे आणि ते म्हणजे एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे सेना अशी असणारे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये सेक्युलर मतदार आणि पहिल्या फेजमध्ये आणि सेकंड फेजमध्ये जे आम्ही पाहिलेलं आहे काँग्रेस शिवसेनेच्या उमेदवाराचं काम करत नाही आहे आणि शिवसेना काँग्रेसच्या उमेदवाराचं कामकाज करत नाही आहे त्याच्यामुळे असणारा वोट ट्रान्सफरचा जो भाग आहे तो ज्या प्रमाणात झाला पाहिजे तो त्या प्रमाणात झालेला नाही आपल्याला असणार तिथे दिसते आणि त्याचाही असणारा एक बेनिफिट आम्हाला सर मिळाला आहे की तो सेक्युलर मतदार जो आहे तो सेक्युलर मतदार असणारा सायलेंटली आमच्याकडे वळला अशी परिस्थिती आहे इथे तिसरा बेनिफिट जो आहे तो याच्यामध्ये की बी जे पी बरोबर दोन हजार चौदाला जो वोटर गेला होता फर्स्ट टाइम वोटर किंवा दोन हजार बारामध्ये डिझल पेट्रोलचा सारा प्राइसेस मनमोहन सिंगने जे वाढवल्या होत्या आणि त्याच्याच बरोबर टू जी स्कॅमचा अहवाल आला दोन लाख कोटी चोरी झाली गेली अशी असे आली आणि यंगर जनरेशन जो आहे तो रिॲक्ट झाला म्हणजे आपल्या आपल्याला असणारा माहिती जी आहे महागाईची ती चुलीची महागाई ही आपल्याला माहिती आहे पण या यंगर जनरेशनच्या डिझेल पेट्रोल प्रायसेस वाढल्यामुळे त्याच्या एन्जॉयमेंटला सुद्धा कात्री लागली अशी असणारी परिस्थिती आहे आणि हा दोन हजार चौदाला पूर्णपणे काँग्रेसच्या विरोधात गेला आणि बी जे पीला त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान केलं त्यांनी दोन हजार एकोणीसला सुद्धा रिपीट केलं त्याच गोष्टी पण हा यंगर जनरेशन आय टीवर आय टीचा म्हणजे आय टी, टी, टी टेक्नॉलॉजीचा फारच मोठा सपोर्टर आणि खेळणारा असल्यामुळे त्याला बऱ्याच गोष्टी आता असणार कळायला लागल्यात या, या सरकारच्या आणि एक गोष्ट फार मोठ्या प्रमाणात ती असणार रिॲक्ट होतंय आणि ती म्हणजे की दोन हजार चौदापासून ते राज्यसभेमध्ये दे उत्तर देईपर्यंत सरकार स्वतःच ॲडमिट करते की सतरा लाख फॅमिलीज यांनी नागरिकत्व सोडलं आणि परदेशी गेलेले आहेत तो ज्यावेळेस त्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये बघतो तर काही हजारामध्ये फक्त गेलेली आहेत अशी परिस्थिती आहे एका बाजूला हिंदू राज्य उभं करण्याचं आणि दुसऱ्या बाजूला नागरिकत्व सोडून जाणारा जो वर्ग आहे तो हिंदू आहे आणि त्याचं इंडियात थोडंसं असताना स्टडी आपण केला तर असं दिसतंय की त्याची मिनिमम